lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप सारे भावनिक क्षण आपल्या हृदयाला भिडून जातात. त्यामधील एक म्हणजे नंदिनीची संपलेली सहनशक्ती. आता नंदिनीने तिच्या सहनशीलतेच्या लिमिट सर्व काही क्रॉस केलेलं आहे. त्यामुळे नंदिनीने एक ठाम असा निर्णय घेतलेला आहे. नंदिनीने जेव्हा जीवाचं पत्र वाचलं त्यानंतर ती खूप डिस्टर्ब झालेली असते. तिच्या दुःखाला अक्षरशः विरामच राहिलेला नसतो. तिच्या रूममध्ये येऊन ती रडत असते. ती म्हणते की माझ्या बाजूनेच मी एकटीच किती दिवस हे धरून ठेवणार आहे, किती दिवस सावरण्याचा प्रयत्न करणार आहे. जितकं सावरण्याचा मी माझ्या बाजूने प्रयत्न करते तितकं विस्कटत चाललं आहे, काय करू मी, असं म्हणत ती मोठमोठ्याने रडत असते. आणि ती एक फायनली निर्णय घेते. वकिलांना फोन लावते आणि म्हणते की मी नंदिनी धनंजय मोहिते बोलत आहे. नंदिनी जीवा देशमुख न म्हणता ती तिचं माहेरचं नाव घेते आणि तिच्या या निर्णयाचं प्रेक्षकांना तुम्ही स्वागत कराल की कसं व्यक्त व्हाल कमेंटमध्ये नक्की सांगा.